ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचा स्वतंत्र पक्ष स्थापन करण्याचा निर्णय हा घेण्यात आला असल्याची माहिती प्रकाश अण्णा शेंडगे यांनी दिली आहे. तर आरक्षणाची लढाई ही राजकीय लढाईवर आता येऊन ठेपली आहे. आमच्याकडे पक्ष स्थापन करण्याशिवाय दुसरा पर्याय देखील नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
सर, आताच तुमची बैठक पार पडलेली आहे आणि बैठकीमध्ये काय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे? कोणता ठराव संमत करण्यात आले आहे ओबीसी जनमोर्चाच्या बाबतीत?
पहा, या महाराष्ट्रामध्ये या ओबीसीच्या आरक्षणाचं तीन तेरा होताना सगळ्या ओबीसी आणि भटक्यामुक्त समाजानं डोळ्यानं पाहिलेलं आहे, सगळ्या देशानं पाहिलेलं आहे. आणि या सगळ्या या आरक्षणाच्या लढाईमध्ये एक धनदांडगा असा मराठा समाज जो आहे तो सत्तेच्या माध्यमातून आणि स्वतःच्या स्वतःच्या ताकदीच्या जोरावरती, दंडुकेशाहीवरती या ओबीसीच्या मुलांच्या भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि त्यामुळे उद्विग्न होऊन हा ओबीसी आणि भटक्या विमुक्त समाज जो आहे तो आता या सत्तेच्या माध्यमातून या लोकांनी आमच्या आरक्षण सत्यानाश केलेला आहे. ती सत्ता जी आहे ती सत्ता जी आहे तर आता ओबीसी आणि भटकेमुक्त ह्या मागासवर्गीय जमाती ह्या सगळ्या मिळून ही सत्ता जी आहे तो उलथून टाकून आता या ठिकाणी ओबीसी आणि भटकेमुक्त आणि बारामुक्त राज्य जे आहे तो आणायचा निर्णय जो आहे तो आजच्या बैठकीत झालेला आहे. आणि त्यासाठी या ओबीसी आणि भटक्या मुक्तांचा स्वतंत्र पक्ष जो आहे तो पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी आम्ही केलेला आहे. तशा प्रकारचा ठराव जवळपास पावणे दोनशे जमातीचे अध्यक्ष जे आहेत त्या समाजाच्या अध्यक्षांनी मिळून या ठिकाणी तो ठराव संमत केलेला आहे. येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये लोकसभा आली, त्यामध्ये विधानसभा आली, या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या ताकदीनं ज्या आहेत या ओबीसी समाज बांधव जे आहेत ते गावागावामध्ये लढल्याशिवाय राहणार नाही. आणि कुठल्याही परिस्थितीत या प्रस्थापित समाजाविरुद्ध ही आता आरक्षणाची लढाई आता राजकीय लढाईपर्यंत नेऊन नेऊन ठेपलेली आहे. आणि ही लढाई सुद्धा जी आहे ती आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. कारण ओबीसी आणि भटके मुक्त आणि यांची संख्या जर बघितली तर ती जवळपास साठ पासष्ट टक्क्याच्या आसपास जी आहे ती त्या ठिकाणी आहे.